Hello friends, Komal Fashion Designer शिरपूरमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज तुम्हाला नवरीचे मी ब्लाऊज शिवलेले आहे. तर नवरीचे ब्लाऊज मी कसे शिवले आणि डिझाईन वगैरे कशा शिवल्या हे मी तुम्हाला आज दाखवते. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, हे सगळे नवरीचे ब्लाऊज आहेत. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे पैठणीवरचं. तर बघू शकता तुम्ही, याला आरीवर्क केलेलं आहे, सुंदर असं आरीवर्क केलेलं आहे. आणि मी सगळे ब्लाऊज हे कप्स टाकून तयार केलेले आहे. वन टक्स आणि कप्स अटॅच करून अशा पद्धतीने मी ब्लाऊज शिवलेले आहे. बघू शकता तुम्ही, हा त्याचा मागचा गळा आहे आणि अशा पद्धतीने छोटे छोटे मी लटकन तयार केलेले आहे. त्यानंतर बघा, हे आहे आपले हेवी ब्लाऊज आहे खूप, बघू शकता तुम्ही. याचे लटकन पण बघू शकता, असे लावलेले आहेत मी. आणि हे घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे, पूर्ण डायमंडने भरलेलं आहे. त्याला शिवायला मला खूप वेळ लागलेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती परफेक्ट. आणि मी याला साईडला चेन केलेली आहे, मागून आणि पुढून पूर्ण बंद आहे आणि साईडला मी याला चेन लावलेली आहे आणि याचे स्लीव्ज लांब केलेले आहे. तर त्यानंतर हे ब्लाऊज दाखवते मी तुम्हाला. याचे पण मी पुढेच हुक केलेले आहेत आणि कप्स, प्रत्येक ब्लाऊजमध्ये मी कप्स टाकलेले आहे आणि स्लीव्ज याच्या मी लहान केलेले आहे, कारण त्याची डिझाईन छोटी होती एम्ब्रॉयडरी, त्यामुळे मी लहानच स्लीव्ज तयार केलेली आहे. आणि मागच्या गळ्याला पण बघा, असे रेडीमेड हे जे गळे असतात ते सेट करायला खूप वेळ लागतो. तर त्यांना बघा मी एकदम परफेक्ट पद्धतीने शिवून घेतलेले आहेत आणि याला बघा अशा पद्धतीचे लटकन लावलेले आहे. त्यानंतर हे ब्लाऊज बघा, इथं बघा, ह्याचे पण रेडीमेड गळे होते. हे सेट करायला खूप वेळ लागतो आणि हे खूप मोठे असतात, त्यांना बरोबर मापामध्ये मी व्यवस्थित शिवून घेतलेले आहेत. बघा, मागच्या गळ्याला याला मागे हुक केलेले आहेत मी. मागचा गळा याचा गोलच आहे आणि स्लीव्ह याच्या मोठ्या आहेत आणि याचे लटकन मी खूप सुंदर तयार केलेले आहे. आणि हे याचं पण बघा गोल गळा केलेला आहे, पुढे हुक केलेले आहे आणि मागच्या साईडला बघा असा पंचकोनी गळा तयार केलेला आहे आणि याच्या स्लीव्हजही मी मोठ्या केलेल्या आहेत.
त्यानंतर बघा, हे ब्लाऊज बघा तुम्ही, खूप सुंदर. ही लेस रेडीमेड आणलेली होती. ही अटॅच कसं करायचं ह्याचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात माझ्या हा व्हिडिओ. ही लेस अटॅच कशी करायची हे याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर याचे हुक्स मी मागे केलेले आहे आणि पुढे हा पण सिंपल गोल गळा घेतलेला आहे आणि याचे लटकन पण मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे आणि याच्या स्लीव्हजही मी मोठ्या केलेल्या आहेत. त्यानंतर हे ब्लाऊज पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेला आहे. याला मी मोती लेस लावलेली आहे. सिंपल गोल गळा केलेला आहे आणि मोती लेस अटॅच केलेली आहे आणि याचे हुक्स पण मी पुढे केलेले आहेत. पुढच्या भागाला पण मी मोती लेस लावलेली आहे आणि याच्या पण मी लांब स्लीव्ज बनवलेले आहे आणि याचे लटकन बघू शकता, खूप सुंदर तयार केलेले आहेत. तर याचा व्हिडिओ पण मी हे लटकन कसे तयार करायचे हा व्हिडिओ पण मी यूट्यूबला टाकलेला आहे, तर तुम्ही चॅनलवर बघू शकता. तर तुम्हाला नवरीचे ब्लाऊज कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.